नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुविचार या सदरांतर्गत जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिन्स यांचा सुविचार घेणार आहोत, जो आपल्या स्पर्धा परीक्षा आणि विद्यापीठाच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आयुष्यामध्ये काही निर्णय घेताना किंवा आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करत असताना आपल्याला हा विचार महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की असेच नवनवीन सुविचार तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. काय म्हणतात स्टीफन हॉकिन्स? त्यांच्या मते मनुष्याचा खरा शत्रू हा त्याचे अज्ञान नसून तो ज्ञानी आहे असं दाखवण्याचा जो विचार आहे तोच त्याचा खरा शत्रू आहे. कोणताही व्यक्ती ज्यावेळेस समाजामध्ये राहतो, आपलं आयुष्य घडवत पुढे जात असतो, त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टीचं त्याला ज्ञान होत असतं. आता हे ज्ञान होत असताना ज्यावेळेस त्याला असं वाटू लागतं की आपण खूप ज्ञानी आहोत, आपल्याला सर्व गोष्टीचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे, आणि हा जो काही त्याचा विचार आहे हाच विचार त्याचा खरा शत्रू आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस शत्रूंना इतरत्र कुठेतरी शोधतो त्यावेळेस ते शत्रू इतरत्र कुठेही नसून तुमच्या जवळच असतात आणि ते म्हणजेच तुमच्या ज्ञानी असण्याचं जे काही प्रदर्शन आहे ते प्रदर्शन होय. हा सरळ आणि साधा विचार आपल्यापर्यंत घेऊन येत असताना निश्चितच प्रत्येकालाच हे लक्षात असायला पाहिजे की ज्यावेळेस आपण आपल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपलं ज्ञानाचं प्रदर्शन करत असतो, ते प्रदर्शन करत असताना त्यांना किंवा कुणालाही अशा पद्धतीचा हा विचार त्याच्याजवळ येऊ नये आणि प्रत्येक क्षणी त्याने आपल्या ज्ञानात वृद्धी करून आपल्या निश्चित ध्येयापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षा विद्यापीठाच्या परीक्षेमधून जर आपण असं पुढे पुढे घेत जात राहिलो तर निश्चितच अशा सुविचारांचा आपल्या आयुष्यामध्ये फायदा होतो आणि त्या विचाराच्या माध्यमातून आपण चांगल्यात चांगल्या पद्धतीने आपल्या राष्ट्रनिर्माणाच्या कार्याला हातभार सुद्धा लावू शकतो. त्यासाठी असे सुविचार पाहण्यासाठी हे लाईकचं बटन सुद्धा क्लिक केलं की मला तुमच्यापर्यंत हे सुविचार घेऊन येण्यासाठी प्रेरणा मिळत राहते. आजच्या विचाराचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.